तुम्ही कधी पुण्यावरून मुंबईला जाताना नव्या एक्सप्रेसवेवरून गेल्यावर जेव्हा लोणावळा खंडाळा घाट उतरता तेव्हा एक मोठा पूल मध्येच दिसेल, ज्याला मिसिंग लिंक म्हटलं जाते. आता तुम्हाला ज्याने कुणी हा मिसिंग लिंक दाखवला असेल त्याने सांगितलं असेल इथून निघतोय, इथं संपतोय, पण बऱ्याचदा हा भूगोल आणि रस्ता काय लक्षात येत नाही. या व्हिडिओत लोणावळा खंडाळ्याच्या घाटाला बायपास करणाऱ्या या मिसिंग लिंकचं काम कसं आहे, सर्वात महत्त्वाचं तो कधी सुरू होतोय, खरंच होतोय का परत आश्वासन आहे, आणि जेव्हा सुरू होईल तेव्हा कसा फायदा लोकांना त्याचा होईल याची सोप्या भाषेत माहिती घेऊया. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. लोणावळ्याच्या घाटात गाडी अडकली की मग विचारूच नका, ड्रायव्हर तर पुरता बेजार होतो. मी तर एकदा रात्री बारा वाजता पनवेलवरून बसलो होतो, घाटात ट्रॅफिक लागलं, पहाटे पाच वाजले पोचायला पुण्यात. रस्ता expressway आहे, पण घाटात एखादा ऍक्सिडेंट झाला तर मग इसकी गॅरंटी कोई नाही दे सकता. बरं, निसर्गापुढं कुणाचं काय चालणार? पण या एकविसाव्या शतकात खरंच माणूस निसर्गालाही आव्हान देतोय. सह्याद्री डोंगर रांगात चिरत हा मिसिंग लिंक बनतोय, ज्यामध्ये दोन बोगदे आणि एक महत्वाचा ब्रिज आहे. दोन हजार अठरा मध्ये याचं नियोजन झालं, दोन हजार एकोणीस मध्ये काम सुरू झालं. आतापर्यंत अनेक वेळा त्याच्या तारखा वाढवून देण्यात आल्या आहेत. पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झाले असं सहा महिने झालं सांगितलं जातंय. पण पावसाळ्यात या भागात काम करणं खूप आव्हानात्मक असतं. त्यामुळे आता पावसाळा संपल्यानंतर म्हणजे त्याच्या सगळ्या ट्रायल घेऊन आणि मंजुऱ्या घेऊन लोकांसाठी खुला होईल. हा एक चमत्कारच असणार आहे. असं का म्हटलं जातंय तेच समजून घेऊ. तेरा पॉईंट तीन किलोमीटरचा हा रोड यशवंतराव चव्हाण एक्सप्रेसवेचं अंतर सहा किलोमीटरने कमी करतो. Khandala Ghat Bypass करणारा हा मिसिंग लिंक अर्ध्या तासाने प्रवासाचा वेळ वाचवणार आहे. या प्रोजेक्टमध्ये दोन वायाडक्ट आणि दोन बोगदे आहेत. पहिला बोगदा साधारण दीड किलोमीटरचा आणि दुसरा महाराष्ट्रातला सर्वात जास्त लांबीचा बोगदा असेल, जो आठ पॉईंट नऊ किलोमीटरचा आहे. हा बोगदा महाराष्ट्रातला सर्वात मोठा बोगदा तर आहेच, पण तो लोणावळ्याचा जो तलाव आहे त्याच्या खालून जाणार आहे. मी एकदा येत होतो तेव्हा ड्रायव्हर सांगत होता, आपण तर याच्यातून कधीच नाही जाणार, तलावाच्या खालून ह्यांनी रस्ता बनवलाय. अर्थात तो सेफ आहे, म्हणूनच याला चमत्कार म्हटलं जातंय. हा बोगदा फक्त सर्वात लांबच नाही तर सर्वात अरुंद बोगदा म्हणून सुद्धा नोंदवला जाणार आहे. लोणावळ्यापाशी कुसगावला या बोगद्याचं तोंड आहे. बरं, फक्त बोगदाच नाही, दोन बोगद्यांना जोडणारा देशातला सर्वात उंच केबल स्टे ब्रिज या प्रोजेक्टचा सर्वात महत्त्वाचा आणि चॅलेंजिंग पार्ट.
चॅलेंजिंग का? तर या दोन डोंगरांच्या मधून प्रचंड वेगाने वारे वाहतात. पावसाळ्यात असा पाऊस असतो की काम करणं जवळपास अशक्य. इथपर्यंत साधन सामग्री पोहोचवणं अतिशय आव्हानात्मक. अशा परिस्थितीत इंजिनियर काम करत होते. जवळपास एकशे पंच्याऐंशी मीटर उंचीवर हा केबल स्टे ब्रिज उभा आहे. दहा मजली इमारतीवरून गाड्या चालवण्याचा अनुभव यावेळी प्रवाशांना येणार आहे. सर्वात उंच ब्रिज, सर्वात लांब बोगदा आणि सर्वात अरुंद बोगदा असे कीर्तिमान स्थापन करत घाटाला बायपास करत निघणारा हा मिसिंग लिंक प्रोजेक्ट कुठल्याही टोल शिवाय असणार आहे. आता घेतल्या जाणाऱ्या हायवेच्या टोलमध्येच याचा सहभाग असणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा विषय, हा सुरू कधी होणार? आठ महिने झालं सांगतायत, चौऱ्याण्णव टक्के काम झालं, पंच्याण्णव टक्के काम झालं, पण आता माहिती देण्यात आली या वर्षीच्या अखेरपर्यंत डिसेंबर एंडिंगला याचं काम पूर्ण होऊन सगळ्या सेफ्टी ट्रायल घेऊन सगळ्या मान्यता घेऊन तो प्रवाशांसाठी दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला खुल्ला होईल. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, या प्रोजेक्टमुळे Pune Mumbai प्रवास करणाऱ्या नागरिकांना कसा फायदा होईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.